हिरडा नुकसान भरपाईचा निर्णय मंत्रिमंडळात त्वरित व्हावा यासाठी तळेघर येथे धरणे आंदोलन. हिरड्याचे नुकसान भरपाई मिळावी म्हणून येत्या पंधरा फेब्रुवारीपासून मंचर प्रांत कार्यालय येथे बेमुदत उपोषण सुरू आहे. या उपोषणात डॉक्टर अमोल वाघमारे, भीमाताई लोहकरे, कमलाताई भाबळे, रोशन पेकारे, नारायण वाह्याळ इत्यादी सहभागी झाले आहेत. या उपोषणाची दखल घेत काल शिवजयंती महोत्सव जुन्नर येथे राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी हिरडा नुकसान भरपाई देण्याविषयी मान्य केली आहे. परंतु मंत्रिमंडळात निर्णय झाल्याशिवाय हे उपोषण स्थगित केले जाणार नाही, असे आंदोलन डॉक्टर अमोल वाघमारे यांनी घोषित केले आहे. मंत्रिमंडळाचे लवकर बैठक व्हावी व या या बैठकीत हा विषय मार्गी लागावा म्हणून आज तळेघर येथे शेकडो हिरडा उत्पादन उत्पादन शेतकरी यांनी एकत्रित येऊन जोरदार निदर्शने केली. यावेळी किसान सभे किसान सभेचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट नाथा शिंगाडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विजय आडारे, तिरपाड तिरपाडचे सरपंच सोमा दाते, राजपूत सरपंच चंद्रकांत लोहकरे, चिखलीचे सरपंच जयराम जोशी, कोंडवळ व चे सरपंच दीपक चिमटे, तळेघरचे सरपंच कविता इष्टे, शांताराम लोहकरे हे चेअरमन पतसंस्था तळेघर का बा लोहकर, भाऊ वाह्याळ, उपसरपंच किसान लोहकर, उपसरपंच सोमनाथ गेगजे, उपसरपंच गोहे, आदिवासी सोसायटीचे संचालक अशोक जोशी, फलोदे गावचे सरपंच नामदेव मेमाने, विकास भाईक, गोविंद चिमटे, मच्छिंद्र वाघमारे, सखाराम
गेला किमान साडेचार वर्ष त्यासाठी किसान सभेला भांडावं लागलं. दोन हजार वीस पासून आम्ही ती प्रोसेस समजून घेतली की पंचनामे केले गेले पण त्याच्या याद्या पुढे गेल्या. आम्हाला दोन आंदोलन करावी लागली. एक उपायुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी आंदोलन करावं लागलं. त्यानंतर माहितीचा अधिकार वापरावा लागला आणि त्या याद्या काढाव्या लागल्या.
आडारी, शामराव बाबळे, तसेच किसान सभेचे आंबेगाव तालुका सचिव रामदास लोहकरे, माजी अध्यक्ष कृष्णा वडे वडेकर, अशो अशोक जोशी, दत्ता गिरजे, सुभाष भोगटे इत्यादी उपस्थित होते व उपस्थित सर्वांना या लढ्यात आम्ही सहभागी आहोत हे घोषित केले. यावेळी राज्य शासनाचे मंत्रिमंडळात हिरडा नुकसान भरपाईचा निर्णय त्वरित घ्यावा, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा किसान सभेचे जिल्हा सह.